नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आपला डेली ब्लॉग आहे, त्याच्यामुळे आपल्याला डेली बनवावं लागतंय. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे तुम्ही सर्व ठीकच असताल. तर कसे आहेत? मस्त मजेत ना?
ए थांब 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 थांब.
काय बोल.
तू आणलेलं टपन ते दाखवते ना मी बघा.
अयो बघा आमची खरीददारी, आजची खरीददारी. येता येता ड्युटीवरून येता येता सेल लागलेलं होतं.
हे बघा, हा पन्नासचा स्टूल, हा पन्नासचा टप आणि हा एक जाळीचा टप.
<laughs> येता येता खरीददारी
जिजू जिजा
खरीददारी केली स्वस्तात मस्त.
स्वस्तात मस्त ही.
जाऊ द्या गरीबाला स्वस्तात मस्त चांगलंच. आपलं महाग वस्तू घेण्याची ताकद नसती, काहीतरी आपलं बाजारात घे, बाजारात नाही चालता चालता सेल लागलेली होती. पन्नासला टप, पन्नासला जाळी, पन्नासला स्टूल, तर घेतलं.
परत बोल, पन्नासला टप पन्नासला जाळी.
आ पन्नासला स्टूल, पन्नासला टप, पन्नासला जाळी, पन्नासला स्टूल.
परत बोल ना. आहाहा.
दीडशे रुपयाचा बाजार आहे. तर बरं जाऊ द्या. आज तुमच्या घरी गौराया आल्या असतील, आमच्याकडे काय गौराया वगैरे नाही आहे. तर आम्हाला फक्त गणपतीची आरती करायची आणि बस जेवायचं, खावायचं आणि झोपायचं. आज गावाकडच्या बायांना झोपायला सुद्धा भेटत नाही बरं का दीपाली, कारण की ते बारा एक वाजेपर्यंत जाग्या राहणार, महालक्ष्म्या उभ्या करणार, महारा महालक्ष्म्यांना साड्या घालायच्या, महालक्ष्म्यांना असं मखर करायचं, लय सजावट राहते, लय सजावट.
हा
तू कधी बघितलेली नाही ना, म्हणून तुला सांगायले. महालक्ष्मी
पाहिली होती एकदा, पण तवा न उठायची माझ्या लक्ष्मी.
हा ना, पण आपण गेलो होतो भाऊ, माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध होतं तेव्हा तिने फक्त उतरायच्या त्या दिवशी आम्ही गेलो होतो म्हणून पाहिलंय. तिने लहानपणापासून कधी पाहिलेले नाही तर, पण माझ्या बी घरी महालक्ष्मी होत्या, पण मी इकडं बसवीत नाही शिर्डीत आल्यापासून.
इथं गणपती बाप्पा.
पण आमच्याकडं पण आमच्याकडं महालक्ष्मी असतात, त्यांना मस्तपैकी साड्या घालायच्या, नथ घालायची, दागदागिने घालायचे, त्यांना मखर बनवायचं, त्यांच्या पुढं राशी मांडायच्या. खूप राशी असतात, ज्वारी राशी असतात, ज्वारी, गहू, मूग, तांदूळ, धने, मोहरी, असे खूप सारे पदार्थ राहतात, कडधान्य, शेंगा, असे म्हणजे खूप सारे खेळणे पाळणे खूप काही राहतं.
राशी काय होत ते
आणि आम्ही लहानपणी असे जागोजाग जागोजाग लक्ष्म्या बघायला जायचो, घरू घर जायचं लक्ष्म्या बघायला, घरू घर हळदी कुंकू लिहायचं, चार पाच पोरी मिळून आम्ही लक्ष्म्या बघायला हिंडायचो. तुमच्या काळात तर हे नाही, पण आमच्या काळात
आमच्या काळात बाप्पा.
तुमच्या काळात ते नाहीच आहे, पण आमच्या काळात होतं बाई ते. आम्ही घरोघर सगळ्यांच्या घरी जायचो महालक्ष्म्या बघायला आणि हिंडायचो, एक बी घर सोडायचं नाही. आम्ही पोरी पोरी म्हणायचो, तर लहानपणी म्हणायचो हे घर सुटलं त्या घरी जायचो. आणि आमच्या गावाकडे एक बी असं घर नाही, कोणत्या बी जाती धर्मातला असू द्या, फक्त मुसलमान वगैरे सोडता, म्हणजे मुस्लिम वगैरे सोडतात, सगळ्यांकडं महालक्ष्मी असतात. आणि इकडं कुठं एक आहे तर बरं का इकडं कोणाकोणाकडं, पण आम्ही कोणाच्या इथं जातो नाहीत बघायला.
मिस्त्री ते बस
हम्म. महालक्ष्मी बघायला कोणाकडे जातं नाही तर हायता बरं का, पण इकडं कोणाकोणाकडं, पण आमच्या तिकडं लयच धमाल असते महालक्ष्मीची, लयच धमाल. आज आता महालक्ष्मीची पूजा झाली असन, आगमन झाला असन सगळ्या.
ना
आमच्या आईला फोन केला होता मी, हा सांगितलं, ती म्हणली लाडू करंजा सगळं करायला चालू झालंय, चिवडा वगैरे सगळं. म्हणजे आपण दिवाळीला जेवढं फराळीचं करतो का तेवढं तेवढं फराळाचं तिथं कराय करतात महालक्ष्मीसाठी.
तेवढं तिकडं बी करायचं.
लय राहतो, पाच पकवान करतात जेवायला. पण आता आमच्या तर काय नाही, आम्ही आमच्या भैयाचं लग्न झाल्यावर महालक्ष्म्या उभ्या करू. आता तवर आम्ही करू शकत नाहीत.
का बरं?
आता कसं काय करायच्या महालक्ष्मी, नवीन लक्ष्मी घरात आले की आमच्या महालक्ष्मी चालू होत्या तवा. <laughs> आमच्या दीपूबाईचं लग्न झाल्या तिला देऊन टाकीन मी लक्ष्मी. <laughs> आमच्या तिकडं नियम आहे, लक्ष्मी झालं लग्न झालं का तर नवीन महालक्ष्मी येत्या. तर कसं वाटलं तुम्हाला आमच्या इकडल्या महालक्ष्मीची माझी कथा स्टोरी भारी वाटली का दीपाली?
स्टोरी हो स्टोरी.
छान, हां छान स्टोरी होती ना. आमच्या दीपाला कधी असं नाही आहे स्टोरी, त्याच्यामुळं तिला सांगितली.